सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अभूतपूर्व शांतता पाहायला मिळाली असली तरी इतर जिल्ह्यातील नेते मंडळी येथे येऊन राजकीय वातावरण ढवळून काढण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. मात्र अशा अवस्थेत सुद्धा आदिनाथच्या माध्यमामधून मोहिते पाटलांनी आपलीच हवा असल्याचं सिद्ध केलं. या निमित्तानं त्यांच्या ताकदीची पुन्हा एकदा प्रचिती आली आहे. कितीही ताकद लावा, तुम्हाला कधीही जमू देणार नाही असा जणू संदेश त्यांनी दिला आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार पाटलांना मागील काही दिवसांमध्ये लक्ष्य केलं जात होतं. मात्र अशा टीका टिप्पणींकडे दुर्लक्ष करत मोहिते पाटलांनी निवडणुकीपुरतं राजकारण आणि त्यानंतर समाजकारण ही परंपरा कायम ठेवत सामाजिक कार्यातील अविरतपणाकडे आपलं लक्ष केंद्रित केलं होतं. त्यानंतर झालेल्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आपली जादू ही दाखवल्यानंतर मोहिते पाटलांविरोधात पर जिल्ह्यामधील काही नेते मंडळींनी पुन्हा एकदा मोहिते पाटलांना लक्ष्य करण्यात आले. मोहिते पाटलांविरोधात टीकेची झोड उठवण्यात आली होती. मात्र तरीही त्यांच्याकडे दुर्लक्ष करत मोहिते पाटलांनी शांतीत क्रांती करत जिल्ह्यात आपलीच हवा असल्याचं सिद्ध करून दाखवले. कोणत्याही टीका टिप्पणीला उत्तर न देता लोकांनी जो आपल्यावरील असलेल्या विश्वासाला अधिक द्विगुणित करण्याचा प्रयत्न केला आणि आमदार नारायणआबा पाटील, माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्या पंखात बळ भरून आदिनाथवर अधिराज्य निर्माण करत आपल्या ताकदीची पुनश्च प्रचिती दिली आहे. त्यामुळं खूप मोठी चपराक विरोधकांना लावण्यात आले आणि ते यामध्ये यशस्वी ठरले असून विनाकारण आग पकड करणाऱ्या मंडळींनी त्यांनी आपल्या कृतीमधून जशाच्या तसं उत्तर दिल्याचं दिसतं आहे.